अभिनेत्री smita patil यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या. त्यांच्या सगळ्याच भूमिका आजही आपल्या लक्षात आहेत. त्यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांचा मुलगा प्रतीकने देखील त्याच्या bollywood करिअरला सुरुवात केली आणि त्याने काही चित्रपटामध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या देखील आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, प्रतीक याच्यासोबतच स्मिता यांची एक भाची देखील bollywoodमध्ये काम करत आहे आणि तिने शाहरुख खानसोबत एका चित्रपटामध्ये मुख्य भूमिका साकारली आहे. शाहरुख खानचा चक दे इंडिया हा चित्रपट तुम्हाला नक्कीच आठवत असेल. या चित्रपटात आपल्याला शाहरुखसोबत काही मुली पाहायला मिळाल्या होत्या. त्यातीलच एक मुलगी ही smita patil यांची भाची आहे. चक दे इंडिया या चित्रपटामध्ये vidya malvadeने काम केलं होतं. विद्या ही स्मिता यांची भाची असल्याचे तिने नुकतेच एका मुलाखतीत सांगितलं आहे. तिने या मुलाखतीत सांगितलं आहे की smita patil यांनी आम्हाला लहानाचं मोठं होताना पाहिलं आहे. त्याच आमच्या प्रेरणास्थान आहे. त्यांच्यामुळेच मला अभिनय क्षेत्रात यावं असं वाटलं. खरं तर मी सुरुवातीला एअर होस्टेस म्हणून काम करत होते, पण अभिनय क्षेत्राची आवड असल्यानेच मी या क्षेत्राकडे वळाले. विद्याने इंतहा चित्रपटाद्वारे तिच्या अभिनय क्षेत्राला सुरुवात केली, पण चक दे या चित्रपटामुळे ती खऱ्या अर्थाने नावारूपाला आली. या चित्रपटातील तिच्या भूमिकेचे चांगलेच कौतुक झाले होते. याच मुलाखतीत विद्याने तिच्या वैयक्तिक आयुष्यात देखील अनेक उलगडे केले आहे. विद्याचे लग्न एका पायलटसोबत झाले होते. अरविंद सिंग बग्गा असे त्या पायलटचं नाव होते. पण लग्नानंतर काहीच वर्षात त्यांचे विमान अपघातात निधन झाले. वयाच्या 27व्या वर्षी वैधव्य आल्याने विद्या प्रचंड डिप्रेशनमध्ये गेली होती. पण या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी तिच्या वडिलांनी तिला प्रचंड मदत केली. वडिलांनी तिची समजूत काढल्यामुळेच ती या सगळ्यातून सावरली असं ती आवर्जून सांगते. विद्याने 2009मध्ये संजय दायमा यांच्यासोबत दुसरा विवाह केला. आज तिच्या आयुष्यात ती प्रचंड खुश असून ती योग साधना करून स्वतःला फिट ठेवण्याचा प्रयत्न करते. योग साधनेमुळेच माझ्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल घडले असं देखील तिने या मुलाखतीत आवर्जून सांगितलं आहे. vidya malvadeची चक दे इंडिया चित्रपटातील भूमिका तुम्हाला कशी वाटली होती हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.